कुठे निघालाय?
गावाला.
कुणाच्या?
मामाच्या.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुरुवात करतोय म्हणजेच आता दिवाळीच्या सुट्टी लागलेल्या आहेत आणि ह्या सुट्टीमध्ये प्रत्येक जणाला ओढ असते ती मामाच्या गावची. असंच आम्ही पण आज अथर्वाच्या मामाच्या गावी निघालोय आणि तिकडे आहे त्या गावातली ग्रामदेवतेची यात्रा, म्हणजे त्या गावातल्या ग्रामदेवतेची यात्रा आहे. ती कोणती यात्रा आहे, कशा प्रकारची आहे, हे तुम्हाला संपूर्ण ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव कोणता आहे तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग केल्यानंतर पुढे कळेलच. चला. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कुर्ला एस टी डेपोमध्ये. अथर्वला काय पाहिजे खायला? अथर्व, काय पाहिजे तुला? चॉकलेट. बघू, दाखव इकडे कोणतं चॉकलेट आहे. आणि अथर्वने इथूनच सुरुवात केली आहे. जेलीचं चॉकलेट घेतलंय, गन आहे हातामध्ये. आणि इकडे श्रावणी आहे, खूप एक्सायटेड आहे. कुठे जायचं तुला?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला निघाली आहे. आणि अथर्व तुला?
मामाच्या गावा.
अच्छा, मामाच्या गावाला निघालो तू पण. बरं ठीक आहे, चला घ्या. इकडे आहेत आपली खाऊची दुकानं. आणि मित्रांनो, हे आहे कुर्ला एस टी स्टँड, म्हणजे इथून आपण आता आपला मामाच्या गावचा प्रवास चालू करणार आहोत. आणि हे जे आहे हे आहे मुंबईतील एस टी स्टँड, अर्थात कुर्ला एस टी स्टँड आहे. आणि इकडे जे आहे ते आहेत महाराष्ट्रातली आपल्या लालपरी, म्हणजे ही लालपरी महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात पोहोचणारी एकमेव अशी एस टी आहे जी महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रवाशांना पोहोचवण्याचं काम करते. आणि आपण त्याच लालपरीने आजचा प्रवास करणार आहोत. फुल आहे, पूर्ण एस टी फुल आहेत, पाय ठेवाय जागा नाही, खचाखच भरलेले आहेत सगळ्या.
सो तर गाईस, आम्ही एस टी मध्ये बसलेलो आहोत फायनली मामाच्या गावाला जायला. चलो.
कुठे निघाला?
मामाच्या गावाला.
चला. आणि आता आपल्याला एस टी मिळाली आहे पूर्ण फायनली. चलो. आणि अथर्वनी मस्त
मस्ती करतोय अथर्व.
गाडी चालवतोय, मग काय करतोय? बसलाय तर वॅगनवरती बसलाय. छान अशी मस्त शीट आहे, सामने लाईट ऑफ. चला, दोन वाजून तीस मिनिटं झालेली आहेत. खूप साऱ्या अशा गाड्या इकडे चहा प्यायला थांबलेल्या आहेत आणि आपली गाडी इकडे आहे अशी.
आणि हे आहे सातेवाडी गाव आणि ह्या गावामध्ये यात्रा आहे ही श्री जानुबाई देवस्थान ट्रस्ट सातेवाडी. चला, गावचा परिसर खूपच सुंदर. जानू, अथर्वला थंडी वाजते है ना, त्याला खाली सोड ना. हा खाली सोड.
लागा.
ठीक आहे, चला. क्या बात आहे. चला, येतोय तो, टन मारून येतोय. आणि आम्हाला घ्यायला फायनली अथर्वचा मामा आपली बोलेरो घेऊन आलेला आहे. आणि हे बघा, आपली गाडी आलेली आहे आपल्याला न्यायला. आता आणलं ना एवढं उचलून, घ्यायचं तुम्हीच उचलून. मी मस्त आराम आहे माझा.
हाती नाही मग मामा आला थांब.
अथर्व, अथर्व पोचलास तू गाडी. आणि हा चैतन्य बघा, अथर्व ड्रायव्हिंग करायला लागलाय मस्त. हे बघा अथर्व, इकडे बघ,
आता
काय मामाची गाडी ड्रायव्हिंग करतोय. आणि सो आम्ही आता पोचलो आहे मामाच्या गावात, पण अजून आम्ही घरी काय सांगितलं नाही.
गावाला
आता घरी गेल्यानंतर घरच्यांचं सरप्राईज काय आहे, त्यांना काय वाटणार, रिॲक्शन, हे सगळं आपल्याला बघायचं आहे.
सरप्राईज रिॲक्शन.
आणि वेट, पाच दहा मिनिटात आपण बघूया. आणि हे बघा, हा आहे गावचा सुंदर नजराणा,
अशा लुक बाई. गाव ते गावात.
मस्त दिसतंय. गाव ते गावच असतं. मग पुढे बघून आवडलं. आता बघा, आणि
किती सारे आल्यात या वर्षी.
ते बघा, आणि इकडे भरणार आहे आपली यात्रा.
अरे हॉटेल पण आलंय.
सो आपण आता सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत.
हो ना,
हे बघा, पाळणे आलेत मस्त दिसतंय.
मस्त असे पाळणे आलेले आहेत यावर्षी.
वाव. तर आपण तेही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू करणार आहे. आणि आता बघूया घरी गेल्यानंतर.
कुठे पोचला तुम्ही लोक?
घरी, मामाच्या घरी.
कुठल्या घरी? मामाच्या गावाला. आणि हा अथर्वचा मामा आणि इकडं आहे अथर्वची मामी. चला, बाकीचे उठलेत का? बाहेरच थांबा, बाहेरच थांबा. बॅगान या मामी या. नमस्कार. आणि सो
चला. नाही पण येत. माझी परीक्षा आहे, मला काय हे हे घ्यायचं. थांब थांब थांब.
असं उठला नाही अजून तुम्ही लोक?
तर गाईस, हा आहे माझा मोठा बारका मामा आणि तो गाडी घेऊन आला होता तो माझा मोठा मामा.
गार लागतंय बाहेर दुकानात.
चला.
सो फायनली आपण आता पोचलो मामाच्या गावाला. चला, सो कंटिन्यू आपला हा प्रवासाचा ब्लॉग आपण इथे संपूया आणि पुन्हा विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया. चला.